हाय, मी मृण्मयी अवचट. पांढरा रंग हा अतिशय क्लासी आणि कधीही आउटडेटेड न होणारा रंग आहे, पण बऱ्याच जणांना तो बोरिंग आणि टिपिकल म्हातारा असा रंग वाटतो. आता श्रावणासाठी खास तुमच्या वॉर्डरोबमध्ये तुम्हाला जर व्हाईट पांढऱ्या रंगाचा काही आउटफिट्स ॲड करायचे असतील तर काही या टिप्सचा नक्की तुम्ही विचार करा. सगळ्यात पहिला म्हणजे टिपिकल असलेलं हे पांढरं लखनवी किंवा चिकन कापडाचं अशा कुठल्याही कुर्तीज तुम्ही अवॉइड करा. आणि दुसरं म्हणजे टिपिकल कट्स असलेले ट्रेडिशनल किंवा एथनिक हे व्हाईट कलरमध्ये तुम्ही अवॉइड करा. एथनिक म्हणजे अगदी चुडीदार, पारंपरिक चुडीदार आणि फिटिंगची कुर्ती, त्याच्याबरोबर पांढरी ओढणी हे अवॉइड करा. तुम्हाला जर तुमच्या पांढऱ्या रंगाच्या आउटफिटला एक थोडा यंग ट्रेंडी लुक द्यायचा असेल तर त्याचं कापड वेगळा वापर करायचा प्रयत्न करा. मग ते फ्लोई जॉर्जेट, शिफॉन, एखादं सँटॉन, कॉटन सिल्क अशा प्रकारच्या कापडाचा केलेला कुर्ता किंवा ट्युनिक हा तुम्ही घालून बघा. त्याच पद्धतीने पारंपरिकच्या ऐवजी थोडासा इंडो वेस्टर्न फ्युजन प्रकार घालून बघा, त्यांनी तुमच्या पांढऱ्या कपड्यांना थोडा यंग आणि ट्रेंडी लुक येईल. तुमच्या वॉर्डरोबला जर व्हाईट ॲड करायचं असेल, हे पांढरे रंगाचे आउटफिट ॲड करायचे असतील तर या टिप्सचा नक्कीच उपयोग करा.